काय निर्णय घेतलाय आणि काय नाही?
बेळगाव जिल्हा वाल्मिकी समाजाच्या वतीनं आज रोजी इथं आम्ही सर्वांनी मिळून, दलित समाज, मागासवर्गीय, इतर सर्व समाजाच्या लोकांनी इथं मिळून आज कित्तूर चन्नम्मा सर्कलमध्ये एक आंदोलन केलं. उद्देश हा आहे की रमेश कत्ती हे आमच्या वाल्मिकी समाजाला उद्देशून अत्यंत गलिच्छ भाषेचा उपयोग करून हा आमच्या समाजाचा निंदा केलेला आहे, अपमान केलेला आहे. त्याच्या विरोधामध्ये आज हजारोंच्या संख्येनं रस्ता रोको आपण इथं केलेलो आहे. आणि त्याच्यामध्ये त्याला कालच आपण मार्केट कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये काल रोजी त्याच्यावर FIR आपण ॲट्रॉसिटी केस त्याच्यावर दाखल केलेलं, नोंद केलेला आहे. जर पोलिसांनी, पोलीस इलाखा खातं आज किंवा उद्या रमेश कत्तीला अटक केले नाही तर पूर्ण बेळगाव नव्हेच, संपूर्ण कर्नाटक 24 तारखेला आम्ही बंद करणार आहोत. बंदचा पुकार देण्यात आलेला आहे. तत्पूर्वी मी विनंती करतो की जिल्हा प्रशासनाला आपण जागृत व्हा आणि शक्यतो लवकरच त्या रमेश कत्तीला, तो मागासवर्गीय दलित लोकांचा तो शत्रूच आहे आणि तो बाय बर्थ त्याचा स्वभाव कसा आहे म्हणजे ह्या खालच्या जाती जमातीला फक्त अपमान करणं हे त्याच्या रक्तात आहे आणि तो माणूस नालायक आहे, निर्लज आहे. एक लोकसभा मेंबर असून तो होता तत्पूर्वी, तो असून सुद्धा त्याला अक्कल नाही म्हणजे काय करणं? म्हणून त्या रमेश कत्तीवर अट्रॉसिटी के गुन्हा नोंद केलेला आहे. त्याला ताबडतोब त्याला अटक करावं आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करून त्याला जेलला पाठवून दिलं तरच त्याला आम्ही मानतो. जर यदा कदाचित त्याला अटक केलं नाही तर 24 तारखेला संपूर्ण बेळगावसह जे कर्नाटक राज्याचा आपण बंद पुकारलेला आहे.
त्यांचं मत आहे की मी तसं काय वक्तव्य केलं नाही, राजकीय दबावापोटी माझं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न झाला आहे असं वाटतं.
त्याचं आपण स्टेटमेंट बघितलं, पाहिलं, अत्यंत लहान पोरं सुद्धा हसतील त्याप्रमाणे त्यांना सांगितलेलं आहे. FSLला ते रिपोर्ट पाठवून दिलं तर खरं ते काय आहे आणि खोटं काय आहे ते पुढे येईलच. जर त्याचं स्वभावच आहे फक्त खोटं बोलणे, खोटं बोलणे आणि नेटानं नेटानं बोलणे, हे त्याचं तो गुन्हाच करतोय तो. आणि म्हणून मी विनंती करतो प्रशासनाला, ताबडतोब त्याच्यावर कारवाई करावं आणि त्याला जेलाला पाठवून दिलं पाहिजे.